गेवराई शहरामध्ये चोरट्यांचे पोलिसांना आव्हान. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील श्री साई प्रोव्हिजन तर नॅशनल हायवे रोड लगत असलेल्या महाराजा पान सेंटर चे चोरट्यांनी कुलूप तोडले. ही घटना रात्री 2, 2:15च्या आसपास घडली असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांकडून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. अशा वाढत्या चोऱ्यांनी व्यापाऱ्यात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तर चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद.
बाहेर येऊ का मी?
बाजूला सीसीटीव्ही कॅमेरे येत नाही तुम्ही.
थोडंसं झालं नाही. काय झालं, त्यांनी कुलूप एक कान तोडा शटरचा, कान तोडा, शटर उरी केलं एक साईडचं. तर आता एक साईडचा काउंटर असलं की नाही, आतून पुरुष करता नाही. नाही दुसरं तोडायचा प्रयत्न केला, दुसरं तुटलंच नाही त्यांना. मग कोणतरी आलं, गेलं पळून. दोघं जण होती, कॅमेरा दिसते दोघं जण. 2 वाजून 14 मिनिटांनी सागर.
हा, 2:14च्या पुढं.
2:14च्या पुढं. हा हा, आता ते अर्जुनच्या कॅमेऱ्यात बघायला चेहरा दिसतो व्यवस्थित. माझे जे चेहरा दिसत ना, ते चेहरा झालेले. हा, पण ते पुढं होऊ नये याच्यासाठी आपल्याला हे घ्यावं लागेल ना, आज अर्ज करावं लागेल तिथं, लेखी द्यावं लागेल ना. त्याच्यात आलं ते सर्व साहेब, त्यांनी पाहिलं, तुम्हाला काय केलं नाही, विशेष करा म्हणून नाही, आम्हाला लेखी द्यावं लागेल ना. पुन्हा असं घटना घडू तर कामा नाही ना चौकात. तुम्ही काय हरकत नाही, घेऊन टाकू. आपलं सुद्धा काहीच हल्लं नाही, तुम्हाला सांगून नाही हल्लं. मग त्या काउंटर मग काय झालं बाबा, आपण जातच नाही आलं. म्हणजे काउंटर होतं ना आपलं, आपण प्रवेश करत नाही आलं.
हाँ हाँ, ये देखो, ये देखो, ये देखो.
हां, तिकडंच गेलं का काहीच नाही, काहीच नाही. पुढं पोलीसमध्ये मी एकटाच जेवढं आणि नाही नाही, कॅमेरा चालू.
कॅमेरामध्ये दिसन बघा.
हा, सर ए कॅमेरा पुढं वायर पडला, वायरच नाही.
नाही नाही, आतमध्ये प्रवेश नाही.
आतमध्ये प्रवेशच नाही.
तो हल्ली कामात लागेल. आतमध्ये एंट्रीच नाही हा.
हे इथे
तसंच आहे.
मी तर म्हणतो दोनच्या पुढे पोलीस, ऐका ना, दोनच्या पुढे इथे पोलीस असतात जरा.
साहेब चिल्लर चिल्लर सगळं दिसतंय.
आपले पोलीस इथे शेवट होतो ना, त्याच्यामुळे ते 2 ते 4 इथे असतात.
इथं लाईव्ह आमचं चालूच असतो, आता पण नाही, चालूच आहे. आता कोण येलं गेलं आमच्या इथे दिसणार आहे.